आणि हे जे शेतकऱ्याचं होणारं मोठं नुकसान आहे हे कसं थांबवता येईल?
आमदार उमेश यावलकर यांनी विधानसभेत मांडली शेतकऱ्यांची व्यथा.
यासाठी
कापसाला प्रति क्विंटल दहा हजार भाव देण्याची मागणी, वन्य प्राण्यांपासून संरक्षण आणि पंढरी प्रोजेक्टला निधी निधी देण्याची मागणी.
आमचे नेते
वरुड मतदारसंघाचे आमदार उमेश यावलकर यांनी विधानसभेत बोलताना शेतकऱ्यांच्या वर्तमान स्थितीवर प्रकाश टाकला. त्यांच्या मते त्यांच्या मतदारसंघात जंगली प्राण्यांचा फार त्रास आहे. वन्यजीव शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे. त्याच्या मतदारसंघातील एक जिल्हा परिषद सर्कल तर असे आहे की त्या सर्कलमधील अर्धी शेती वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे पडीक आहे.
अभिनंदन. तालुक्यातील
कापसाला वर्तमान स्थितीत सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात येत आहे.
जंगली प्राण्यापासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय त्रास होत आहे,
मागील अँडन वर्षापासून हेच भाव स्थिर आहे.
नष्ट केल्या जात आहे.
शेतकऱ्यांना या भावावर कापूस विकणे परवडत नाही.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी पन्नास टक्के शेती आज पडीत राहत आहे.
कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये भाव देण्यात यावे अशी मागणी त्या त्यांनी यावेळी केली.
अगोदर सुद्धा सभागृहामध्ये या विषयावर चर्चा झाली, परंतु निष्कर्षापर्यंत आपण अजून आलेलो नाही.
या परिसरात असलेल्या पंढरी प्रोजेक्टचे काम फक्त वीस कोटी रुपयांच्या निधीमुळे अडून पडले आहे.
काय केलं पाहिजे अध्यक्ष महोदय, याच्यावर चर्चा झाली पाहिजे.
त्यामुळे त्यांच्यासाठी त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. या प्रोजेक्टमुळे अडीच हजार हेक्टर शेतीला पाणी मिळणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले.
शेतकऱ्याचं होणारं महोदय, मला अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याची संधी दिली यासाठी आपले आभार.
जवळचा तालुका आहे.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा पवार आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सदस्य अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनाला महाराष्ट्र शासनाचा कारभार सांभाळत आहे, त्यासाठी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. अध्यक्ष महोदय, माझ्या मोर्शी मतदारसंघातील वरुड तालुक्यातील शेतकऱ्यांचा जंगली प्राण्यापासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय त्रास होत आहे. पीक संपूर्ण नष्ट केल्या जात आहे. एक जिल्हा परिषद सर्कल तर असा आहे अध्यक्ष महोदय की त्या ठिकाणी पन्नास टक्के शेती आज पडीत राहत आहे. या अगोदरसुद्धा सभागृहामध्ये या विषयावर चर्चा झाली, परंतु असा निष्कर्षापर्यंत आपण अजून आलेलो नाही. काय केलं पाहिजे अध्यक्ष महोदय, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि हे जे शेतकऱ्याचं होणारं मोठं नुकसान आहे हे कसं थांबवता येईल? कारण अध्यक्ष महोदय, याच्यावर काही उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे. त्याशिवाय शेतकरी जगणार नाही. कारण आमच्या विदर्भामध्ये खास करून आमच्या तालुक्यामध्ये हा प्रश्न अतिशय गंभीर आहे अध्यक्ष महोदय. आणि माझी विनंती आहे, एखाद्या बळीराजा तार फेन्सिंग योजनेच्या माध्यमातून किंवा अन्य योजनेच्या माध्यमातून याच्यावर काहीतरी उपाययोजना आपण केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुसरा जो महत्त्वाचा जो विषय आहे शेतकऱ्याच्या कापसाच्या भावाचा प्रश्न आहे. आमचा ग्रामीण भाग आहे, शहरी भाग नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं हा शेतकरी शेतमजुरांचेच आमचे प्रश्न आहे.
तर याच्यावर सुद्धा आपण काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. सात हजार रुपये क्विंटल हा दर शेतक शेतकऱ्याला परवडणारा नाही. जवळपास दोन वर्षापासून ह्याच दरानं आज कापसाची विक्री केल्या जात आहे. अध्यक्ष महोदय, आपण भावांतर योजना दिली. आता या भावांतर योजनामध्ये दोन पाच हजार रुपये देऊन अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं समाधान होणार नाही.
हो,
या भावांतर योजनेला अध्यक्ष महोदय, ही भावांतर जी योजना आहे ही योजना एकरावर आधारित न ठेवता या उत्पादनावर जर आपण आधारित ठेवली, उदाहरणार्थ जर एकरी दहा क्विंटल जर कापूस होतो आहे आणि तीन हजार रुपये जर जर फरक आहे, शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय दहा हजार रुपये क्विंटल कापसाशिवाय भाव परवडणारा नाही आहे.
मी तीन तीन मिनिटच देतो. ते एकशे एकचं काय? बस, घ्यायचं आहे.
त्याच्यामुळं हा जो भावांतर योजनेचा जो फरक आहे हा वाढवण्याची अध्यक्ष महोदय नितांत गरज आहे. अध्यक्ष महोदय, निराधार वृद्ध अपंग लोकांना जे आपण महिन्याला काही जी मदत करतो पंधराशे दोन हजार रुपये अध्यक्ष महोदय महत्त्वाचे विषय आहे. ही जी मदत आहे अध्यक्ष महोदय ही दर महिन्याला आपण वेळेवर केली पाहिजे. हे लोक अतिशय गरीब दुखी लोक आहे, यांना आपण वेळेवर महिन्याला जसं आपण आपल्या कर्मचाऱ्यांना खासदार आमदाराला आपण वेळेवर महिन्याला पगार देतो त्या पद्धतीनं महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या लोकांना आपण मदत दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, दिवसभर हे लोक तहसील कार्यालयामध्ये बँकेमध्ये बसले राहतात, अतिशय दुःखदायी बाब आहे. याच्यावर सुद्धा शासनानं गांभीर्यानं विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये पांदन रस्त्याचे काम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये रेंगाळलेले आहे, अर्धवट अवस्थेमध्ये पडलेले आहे, शासनानं थांबवलेले आहे. त्याच्यावर सुद्धा सांगोपांग थोडी चर्चा झाली पाहिजे आणि हे सुद्धा कामं आमचे दोन तालुक्यातले पांदनचे सुरू झाले पाहिजे. पांदन रस्ते शेतकऱ्याचे अतिशय जिव्हाळ्याचे अध्यक्ष महोदय आहेत आणि याचे कामं या दोन महिन्यामध्ये जर नाही झाले हो साहेब, साहेब दोन मिनिटामध्ये संपवतो.
चला यावलकरजी, एक मुद्दा शेवटचा घ्या.
एक आमचा एक तालुक्याचा पंढरी धरणाचा प्रश्न आहे साहेब, महत्त्वाचे प्रश्न आहे साहेब. पंढरी धरणाचा प्रश्न आहे, हजारो कोटी रुपये त्याच्यावर खर्च झाले आहे. एक वीस कोटी रुपयाचं काम चारशे मीटरचं साहेब शिल्लक आहे, अडीच हजार हेक्टरला पाणी मिळणार आहे, परंतु ते वीस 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 कोटी रुपयाच्या कामासाठी ते टेंडर न निघाल्यामुळं मी आदरणीय गिरीशजी महाजन साहेबाला सुद्धा विनंती केली, त्यांनी सुद्धा आदेश दिले, परंतु अजूनसुद्धा ते वीस कोटी रुपयाचं टेंडरसुद्धा निघू शकलेलं नाही. तर ते कामसुद्धा लवकर पूर्ण झाले पाहिजे, आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आहे. अध्यक्ष महोदय, तसंच तालुक्यामध्ये दोन्ही तालुक्यातले प्रश्न ग्रामपंचायतचे मोठे गंभीर आहे. ग्रामपंचायतमध्ये अध्यक्ष महोदय वारंवार जे पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या योजना आहे त्याचं विद्युत बिल न भरल्यामुळं वारंवार वीज तोडल्या जाते आहे. चार चार पाच पाच दिवस मग पैशाची व्यवस्था करण्यामध्ये जातात, चार पाच दिवस पाणी मिळत नाही ग्रामीण भागातील जनतेला. अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे की या ज्या योजना आहे ग्रामीण भागातल्या, या योजना पाणी पुरवठा योजना सोलरवर जर आपण घेतल्या पाहिजे, जेणेकरून या समस्येतून ग्रामीण भाग मुक्त होईल आणि वेळोवेळी यांचं जे कनेक्शन कट केल्या जाते आणि पाणी पुरवठा खंडित होतो, हा पाणी पुरवठा सुद्धा खंडित होणार नाही, याच्यासुद्धा शासनानं लक्ष दिलं पाहिजे.
धन्यवाद. साजिदभाई, साजिदभाई पठाण.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.